जेवण करू लागलो त्यावेळेस एक लांब थोडंसं किडू घरामध्येच कशाला तर अडकलेलं दिसलं होतं. मग जेवण झाल्यानंतर त्याला घेतलं तर त्याला केस वगैरे अडकले होते, त्यामुळे ते फुलं अडकून बसलं होतं. मग त्याला कात्रीनं आल्हादी काढून घेतलं. बघितलं तर हे मिरग आहे. आता आमच्या साईडला ह्याला मिरग म्हणते. तर पावसाळ्याच्या तोंडाला हे निघत आहे. त्यावेळेस ह्याची लहानपणी माझी आजी चुलती कुंकू वगैरे लावून पूजा करायची, कारण की ह्याचं येणं म्हणजे पावसाचं येणं असं म्हणायचे. आता हे साधं किडू आहे, आपण पायाखाली येतं आहे कधी असं असं विचार करतो आपण, ह्याची काय किंमत आहे, पण त्याला बी एक जीव आहे ना, त्याला हे जगायचा अधिकार आहे. माणूस म्हणून आपण ठरवू शकत नाही की आता लहान आहे म्हणून त्याला जगायचा अधिकार नाही. रस्त्यावर चलायला असले बेंडकं असतील, उंदरं असतील, किडे असतील, मुंग्या असतील, त्यांना हे जगायचा अधिकार आहे. चान्स भेटला तर त्यांना जगण्यासाठी थोडासा गाडी हळून असेल किंवा साईडनं असेल किंवा पाय साईडनं घेऊन चाललं तर एक जीव आपल्या हातानं वाचू शकते. चला, छोटासा जीव आहे पण आज माझ्या हातानं वाचला. चला, ओके, गुड नाईट, बाय, धन्यवाद.
रंग में सतरंगा।